आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. क्रोएशियाचा दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी मायदेशी रवाना झाले. अनेक उच्चस्तरीय बैठका झालेल्या या दौऱ्यामुळे भारत क्रोएशियाच्या संबंधांमध्ये उल्लेखनीय सुधारणा झाली आहे. हा दौरा ऐतिहासिक झाला असून मैत्री आणि व्यापक सहयोगाचा नवीन अध्याय सुरू झाल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. ऑपरेशन सिंधू अंतर्गत उत्तर इराणमधून 110 विद्यार्थ्यांचं विमान आज पहाटे दिल्लीत पोचलं. इस्रायल आणि इराणमधल्या वाढत असलेल्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर भारतानं आपल्या नागरिकांना इराणमधून परत आणण्यासाठी ही मोहीम राबवली आहे. एकीकृत निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत सर्व केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्तीवेतन योजनेप्रमाणेच अंशदान आणि सेवानिवृत्तीचे इतर लाभ मिळणार आहे. केंद्रीय कार्मिक, गाऱ्हाणी आणि निवृत्तीवेतन विभागाचे मंत्री डॉ. जितेंद्र सिंग यांनी ही घोषणा केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारला 11 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त नवी दिल्लीत आयोजित पत्रकार परिषदेत काल ते बोलत होते. भारतात सर्व कायदेशीर, व्यावसायिक आणि डिजिटल प्रणालीमध्ये लवकरच भारतीय प्रमाण वेळेचा वापर अनिवार्य करणार असल्याचं ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्री प्रल्हाद जोशी यांनी म्हटलं आहे. त्यांच्या अध्यक्षतेखाली वेळेच्या प्रसारणाबाबतची परिषद काल नवी दिल्लीत झाली. कायदेशीर मापन कायद्याअंतर्गत लवकरच नियम सूचित केले जातील, असं त्यांनी सांगितलं. राष्ट्रीय भौतिक प्रयोगशाळा आणि इस्रो यांच्या सहकार्यानं हा प्रकल्प राबवण्यात येणार आहे. मतदारांना नोंदणी केल्यापासून 15 दिवसांच्या आत मतदान ओळखपत्र देण्याचा निर्णय निवडणूक आयोगानं केला आहे. मतदारांनी नोंदणी केल्यानंतर किंवा सुधारणा केल्यावर त्यांना त्यांचं ओळखपत्र लवकरात लवकर मिळावं, यासाठी निवडणूक आयोगानं नवीन प्रणाली विकसित केली आहे. जून महिना अर्धा होऊन सुद्धा बुलडाणा जिल्ह्यातील खरीपाच्या पेरणीला वेग आलेला नाही. यावर्षी 7.36 लाख हेक्टर क्षेत्रावर खरीप हंगामाचं नियोजन असून केवळ 76,625 हेक्टर क्षेत्रावर पेरणी, म्हणजेच जिल्ह्यात केवळ 10% क्षेत्रावर पेरणी झाली आहे. मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात मान्सूनपूर्व पावसानं दमदार हजेरी लावल्यानं खरीपाची मशागत झालेल्या शेतीत पेरणी झाली, मात्र पाऊसच लांबत असल्यानं शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. दरम्यान नागपुरात आज सकाळपासून ढगाळ वातावरण असून काल रात्री पावसाच्या हलक्या सरींनी हजेरी लावली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.